कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. आमदाराच्या चालकाचा प्रताप, घरात घुसून केला महिलेचा विनयभंग. अलिबागमधील विवाहितेचा विनयभंग केल्यानं संताप. मुंबई गोवा महामार्गावरील खेडमधील खोपी फाटा येथील पुलावर अपघात, ट्रक आणि टँकरचे केबिन एकमेकात अडकले. कोकणात विजांच्या कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस, अचानक आलेल्या पावसानं उडाली तारांबळ. रोहा नगरपालिका ॲक्शन मोडवर, नगरपालिकेची अनधिकृत बांधकामांवर धडक कारवाई. रोह्याच्या मुख्य रस्त्यानं घेतला मोकळा श्वास. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या अलिबाग तालुक्यातील एका विवाहित महिलेचा विनयभंग करण्यात आलाय. स्थानिक आमदारांच्या चालकानंच हा प्रताप केल्यानं महिला वर्गात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनंतर कार्ले गावच्या महिलांच्या संतापाचा उद्रेक पाहायला मिळाला. या प्रकरणी आमदाराच्या चालकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी जलद आणि कडक कारवाई करण्याची जोरदार मागणी संतप्त महिलांनी केली आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या तथा रायगड महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांना आधार दिलाय. अलिबाग तालुक्यात घडलेला हा प्रकार निंदनीय असून महिलांवर होणारे अन्याय अत्याचार रोखण्यासाठी संपूर्ण शेतकरी कामगार पक्ष ताकदीनं युवती महिलांच्या पाठीशी उभा राहील असा विश्वास चित्रलेखा पाटील यांनी दिला आहे.
लोकांच्या. पण पोलीस काय करतात?
आमच्या लहान लहान मुली आहेत.
लहान लहान पोरी आहेत.
झोपलेत पोलीस? पोलीस झोपलेत का?
असे सगळेच करत जातील.
आज तीन दिवस हे तक्रार का पोलीस आवाज का नाही करत ती लोक?
आज एकाला सोडला, उद्या दुसरा करेल.
दुसरा तयार होईल.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. त्याला अटक का तीन दिवसात झाली नाही?
अरे तो मोकाट फिरणार आणि फेऱ्या कोणी ज्याच्यावर अत्याचार झाला त्यांनी
आ?
हा, त्यानेच त्यांनीच फेऱ्या मारायच्या.
फेऱ्या मारायच्या का? नाही ना. मग निदान न्याय द्या ना, त्याला अटक करा. अरे जी द- हे आहे, जिला अत्याचार झाला ती बिचारी तोंड लपवून घरात बसते
अगं ती तर
घरात बसले.
आणि अन्याय करतो तो मोकाट.
मग मग याच्यावर काय करायचं आम्ही? आणि तीन आज तीन दिवस झाले पोलिसांनी दखल का नाही घेतली आमची?
ऍक्शन घ्यायला पाहिजे.
आ ऍक्शन घ्यायला पाहिजे होती.
घ्यायला घ्यायला का नाही अरेस्ट केलं?
शनिवार पासून आम्ही शुक्रवार पासून तक्रार केली, का नाही घेतली त्यांनी दखल?
उद्या म्हणजे आज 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 आमच्या ताईवर जे झालं, उद्या आमच्या पोरींवर होईल.
उद्या आजूबाजूला आमचा गाव आहे अख्खा.
नाही.
मग आम्ही गप्पच बसायचं का?
आ आज तीन दिवस पोलिसांनी आम्हाला, आम्ही चार वाजल्यापासून पोलीस स्टेशनला होतो.
प्रत्येक वेळेस तुम्ही तसंच करणार? आणि न्याय कोणाकडे मागणार?
पोलिसांनी सांगितलं आम्ही चोवीस तासात हे करतो. चोवीस तासात आज का नाही दखल घेतली आमची? नाही नाही आज तीन दिवस पोलीस आमची दखल घेत नाही.
तुम्ही आम्हाला दादागिऱ्या करता.
आ आ दोन्ही भावंड अंगावर येतात आमच्या महिलांच्या धावून.
दोन्ही भावंड अंगावर येतात लेडीज.
आम्ही आवाज उठवला, वर सांगतात माझ्या आशीची साडी वडली. आ आणि
खोटं सांगतात.
आम्हाला जर आम्हाला जर तसाच प्रतिकार करायचा असता आम्ही तेव्हाच मारलं असतं, पण आम्हाला ते माहितीच नाही.
सांगतात आम्ही मारली घरात घुसून. का आम्ही समंजसपणे बोललो. आ
आमच्या काय एवढ्या मी दादागिरी की- किंवा हे करणाऱ्या बायका नाही, साध्या आम्ही मोलमजुरी करणाऱ्या बायका.
आ? पण आज चित्रलेखा पाटीलने आम्हाला साथ दिली म्हणून आम्हाला बोलताना वाचा फोडताना येते.
हा,
आ?
ताई पाठीशी उभे आहेत म्हणून.
काहीतरी आम्हाला एवढाच न्याय पाहिजे. तीन दिवस झाले तुम्ही पोलीस दखल का नाही घेत? त्याला अडकस गावात का फिरतो तो उन्हाळ्यासारखा?
आज आज आमचं हे घर आहे, ऐका, आज आमचं हे घर धरले, उद्या दुसरं
आ?
उद्या
घर परवा तिसरा नाही करायचं.
आम्ही कामाधंद्याला जातो.
परिस्थिती का आली? कारण की लोफर शिंदे गटाची माणसं, आणखी तो आमदाराचा ड्रायव्हर आहे, माझा असता कानाखाली वाजवून शेतावर उलटा लटकवला असता. लोफर शिंदे गटाची माणसं असेल कोणाचं तुमचा नातेवाईक, मला केअर नाही. कोणालाच कोणत्याही बाईला आबरू हे करण्याचा अधिकार नाहीये, कोणालाच अधिकार नाहीये जगात. ना कोणी शेका पक्षाला ना शिंदे ना कोणत्याच गटाला अधिकार नाहीये. बाई सुरक्षित असणं हा तिचा महत्वाचं आहे. पूर्वीच्या काळी ज्या दहा पंधरा वर्ष इथे शेका पक्ष होता, आहे अजूनही खूप. आज पोलीस केस झाली कारण की शेका पक्षाची मुलगी इथे उभी राहिली. शेका पक्ष होता, कोणाची हिंमत काय होती?
मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील खोपी फाटा या ठिकाणी टँकर आणि ट्रक यांच्यामध्ये समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रकचा चालक ट्रकच्या केबिनमध्ये अडकून राहिल्यामुळे त्याला सुरक्षित बाहेर काढण्यासाठी धडपड सुरू करण्यात आली. दोन्ही वाहनं समोरासमोर धडकल्यानं एकमेकात अडकून राहिली. परिणामी मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प होती. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली. वाहनं हटवण्यात आली असून वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. या अपघातात ट्रक चालक आणि टँकर चालक दोघे देखील गंभीर जखमी झालेत. रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यात अवकाळी पावसाला सुरुवात झाली असता मिनिडोर रिक्षा महाडकडून विन्हेरेकडे जात असताना दुपारच्या सुमारास मुंबईकडे जाणाऱ्या बाजिरे गावच्या हद्दीत आयशर टेम्पो चालकाचे उतारामध्ये गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं त्याने थेट समोरून येणाऱ्या विक्रम मिनिडोर रिक्षाला जोरदार धडक दिल्यानं रिक्षा बाजूच्या गटारात जाऊन पडल्याने रिक्षातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांपैकी मंथन भिलारे हा तेरा वर्षाचा मुलगा जागीच ठार झाला असून आठ प्रवासी गंभीर जखमी झाल्यानं महाड ग्रामीण रुग्णालयात त्यांना प्रथम उपचारासाठी पाठवण्यात आला होतं, तर पुढील उपचारासाठी मुंबई येथे पाठवण्यात आला आहे. महत्त्वाचं म्हणजे टेम्पो चालक गाडी सोडून पळून गेला असून पुढील तपास महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करत आहेत. प्रेम प्रकरणाच्या वादातून प्रियकरानं प्रेयसीवर कोयत्यानं वार करून क्रूर हत्या करून गळफास घेऊन स्वतःला संपवलंय. सुधागड तालुक्यातील परळी येथील राजेंद्र पॉलिक्लिनिक नर्सिंग होम दवाखान्यात ही घटना घडली आहे. या घटनेनं रायगड जिल्हा हादरला असून सर्वत्र खळबळ उडाली आहे. प्रेम प्रकरणाच्या वादातून शेखर दुधाणे राहणार दुधाणेवाडी सुधागड याने परळी येथील राजेंद्र पॉलिक्लिनिक नर्सिंग होम दवाखाना येथे जाऊन नर्स म्हणून काम करणाऱ्या पौर्णिमा देसाई राहणार देसाईपाडा सुधागड हिची हत्या करून तेथेच गळफास घेऊन स्वतःला संपवलंय. ही घटना समजताच जांभूळपाडा पाली पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला आहे. पुढील तपास पाली पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यावेळी दवाखान्याबाहेर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती, त्यामुळे पाली खोपोली राज्य महामार्गावर परळी येथे वाहतूक कोंडी झाली.
राजशिष्टाचाराचं उल्लंघन केल्याप्रकरणी sindhudurg जिल्ह्यातील दोघा महसूल अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. मुख्यमंत्री दौऱ्याच्या वेळी संबंधित दोघेही परवानगी न घेता त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले होते. त्यांना मुख्यालयात राहण्याचे आदेश असताना सुद्धा त्यांनी त्या आदेशाचे उल्लंघन केले आणि राजशिष्टाचार पाळला नाही असा ठपका ठेवून त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्याकडून करण्यात आली आहे. यात सहाय्यक महसूल अधिकारी एस पी हांगे आणि ग्राम महसूल अधिकारी व्ही व्ही कंठाळे या दोघांचा समावेश आहे. काही महिन्यांपूर्वी लाच घेताना हे दोघेही अधिकारी एल सी बीच्या जाळ्यात सापडले होते. सध्या त्यांची जामिनावर मुक्तता करण्यात आली आहे. अशा लाचखोर अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांचा सत्कार केला होता. यावरून माजी आमदार वैभव नाईक यांनी नाराजी व्यक्त करत हा प्रकार उघड केला. तर यामागचा आका कोण असा सवाल देखील उपस्थित केला होता.
आणि मुख्यमंत्री devendra fadnavis सातत्याने सांगत आहेत की महाराष्ट्रामध्ये लाचखोरींना थारा नाही, परंतु दुर्दैवाने मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या दौऱ्याच्या वेळी, स्वागताच्या वेळी sindhudurg जिल्ह्यातील प्रशासनाचे मुख्य अधिकारी मुख्य जे अधिकारी आहेत ते बाजूला, महायुतीचे पदाधिकारी बाजूला, परंतु दोन लाचखोर ज्यांचं निलंबन झालंय असे तलाठी आणि ज्यावर आम्ही सातत्याने आरोप करतोय की वाळू माफिया या जिल्ह्यामध्ये तर त्यांचा आका कोण, आणि खरं तर या तलाट्यांच्या लाचखोर तलाट्यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांचा सत्कार करणं याला मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा आहे की काय, किंवा ह्या मागचा आका कोण हे सांगण्याची आज गरज निर्माण झालेली आहे.
हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार रायगड जिल्ह्यामध्ये मागील चार दिवसांपासून अवकाळी पाऊस दुपारी हजेरी लावत असून बुधवारी पुन्हा पोलादपूर तालुक्यात अवकाळी पावसानं अक्षरशः झोडपून काढलाय. जोरदार पडलेल्या पावसामुळे पोलादपूर महाबळेश्वर रस्त्यावर बाजरे गावच्या हद्दीमध्ये रस्त्यावर माती आल्यामुळे मोटारसायकल स्वारांसह अनेक चारचाकी वाहनांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. मातीचा काही भाग रस्त्यावर आल्यानं रस्त्यावर चिकट झालाय, त्यामुळे वाहनं स्लिप होऊन अपघाताची भीती निर्माण झाली आहे. रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्यामध्ये मागील चार दिवसांपासून वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस दुपारच्या दरम्यान पडत असून बुधवारी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ढगाळ वातावरण निर्माण होत विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसानं पोलादपूर तालुक्यात हजेरी लावत अक्षरशः तालुक्याला झोडपून काढला. त्यामुळे सर्वांची एकच तारांबळ उडाली. जवळपास तासभर पडलेल्या जोरदार पावसामुळे वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आला होता. मागील चार दिवस जोरदार पडत असलेल्या पावसामुळे आंबा बागायतदारांचं मोठं नुकसान झालेलं असून तालुक्यातील अनेक भागांमध्ये झाड पडण्याच्या घटना देखील घडल्या आहेत. रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यात उन्हाच्या झळाळीनं नागरिक त्रस्त झाले असताना हवामान खात्याच्या अंदाजानुसार महाड तालुक्यामध्ये दुपारच्या सुमारास अचानक अवकाळी पावसानं जोरदार सुरुवात केली. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांसह व्यापाऱ्यांची देखील धावपळ उडाली. अचानक पाऊस आल्यानं दुकानाच्या आडोशाला नागरिकांना उभं राहावं लागलं. तर सकाळपासूनच उकाड्याने हैराण झालेल्या महाड तालुक्यातील नागरिकांना या पावसानं काहीसा दिलासा दिला.
sindhudurg जिल्ह्यातल्या कणकवली तालुक्यात आज अडीच वाजण्याच्या सुमारास ढगांच्या गडगडाटासह जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. वाढलेल्या उष्णतेत पाऊस कोसळल्यानं वातावरणात थंडावा निर्माण झाला. कणकवली शहरात मात्र अगदी पावसाच्या सुरुवातीलाच तेलीआळी येथे महावितरणचा ट्रान्सफॉर्मर फुटला होता. त्यामुळे महावितरण विभागाचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील रोहा नगरपालिका आज ॲक्शन मोडवर आली असून अनेक दिवसांपासून होणाऱ्या सोशल मीडियावर चर्चा, अपघात, रस्त्याची वाहतूक कोंडी या समस्या लक्षात घेता खासदार तटकरे यांनी रोहा मुख्याधिकारी यांना योग्य ते नियोजन करून सक्त कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याची आज प्रत्यक्षात अंमलबजावणी झाल्याचं पाहायला मिळालं. रोहा पोलीस स्टेशन, रोहा वाहतूक पोलीस यांच्या साहाय्यानं नगरपालिकेने रस्त्यावर आलेल्या अनधिकृत टपऱ्या, गाड्या तसेच व्यापाऱ्यांना अनधिकृत वाढीव बांधकामांवर आज अखेर सक्त कारवाई करून फावडा फिरवल्याचं पाहायला मिळालंय. यामुळे रोह्यातील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतलाय. रोह्यातील मुख्य रस्ता मोकळा झाल्यामुळे याचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तसेच अनेक समस्यांना पूर्णविराम देखील मिळणार आहे. यामुळे रोहेकर नागरिकांकडून रोहा नगरपालिकेच्या या कामाला कौतुकाची थाप मिळत आहे. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ त्रेचाळीसावा पदवीदान समारंभ मोठ्या उत्साहात दापोली येथे संपन्न झाला. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मराठी भाषा आणि उद्योग मंत्री उदय सामंत उपस्थित होते. विद्यापीठातील विद्यार्थ्यांना, पीएच डी धारक विद्यार्थ्यांना पदवीदान करण्यात आले. या पदवीदान सोहळ्यानंतर मंत्री उदय सामंत यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले आहे.
की एकोणीसशे सत्तेचाळीस सालामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि एकोणीसशे सत्तेचाळीस सालामध्ये देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आमचे इंग्रज निघून गेले, पण त्यांचे कपडे आम्ही घालून अजून फिरतो. त्याच्यामुळे राज्यपाल महोदयांच्या साक्षीनं, कोकाटे साहेब तुमच्या साक्षीनं मला कुलगुरूंना एक विनंती करायची आहे. त्यावेळी असा आम्ही एक निर्णय घेतला की पुणे विद्यापीठाला आपण स्वायत्त दिली की तुम्हाला दीक्षांत समारंभाला जो पेहराव आपल्या पारंपरिकतेचा घालायचा ती घालायला आम्ही शासन म्हणून मुभा दिली आणि त्याच्यामुळे तेराच्या तेरा युनिव्हर्सिटीमध्ये हा जो गाऊन आहे हा दूर झाला आणि त्या ठिकाणी मराठमोळा पेहराव हा आपल्या सगळ्यांच्या समोर आला. भारताचे सुज्ञ नागरिक म्हणून उद्यापासून तुम्ही कसं वागणार आहात आणि आपण शिक्षण घेतलेलं आपल्या शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचेल, आपल्या गावापर्यंत कसं पोहोचेल आणि आपल्या शिक्षणाचा आपल्या देशाला, आपल्या राज्याला फायदा कसा होईल, यासाठी आता अनेक लोक तुमच्याकडे डोळे लावून बसलेली आहेत. काल परवाचे आपण सगळे प्रसंग बघितले, ज्या पद्धतीनं पाकिस्ताननं आपल्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केला त्याच पद्धतीनं किंबहुना त्याच्या दहा पटीनं आपल्या सैन्यानं पाकिस्तानला चोख उत्तर दिलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या तन्मयतेनं सैनिक आपलं देशाची सेवा करतात, मला असं वाटतं की आपण जरी बॉर्डरवर जाऊ शकलो नाही तर आपण ज्या क्षेत्रामध्ये आज शिकून मोठे होतोय त्या क्षेत्रामध्ये आपण देशाची सेवा करायला शिकलं पाहिजे. एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या सगळ्या विद्यार्थ्यांना इथं करायची आहे.
कोकणातील जैवविविधता लक्षात घेऊन ऊर्जा शेती तसेच पशुधन शेती पद्धतीतील संधीचा शोध घेणे या गोष्टी सुद्धा अत्यंत आवश्यक आहेत. सध्या स्थितीत पारंपरिक शेती पद्धतीमधून मोठ्या प्रमाणामध्ये कार्बन उत्सर्जन या ठिकाणी होत आहे. कोकणामध्ये भात शेतीला पर्याय नाही. हे जरी खरे असले तरी वरकस जमिनीमध्ये पेरभात पद्धतीचा वापर करून भात शेतीचे होणारे कार्बन उत्सर्जन कमी कसे करता येईल यावर सुद्धा संशोधन करण्याची गरज निर्माण झालेली आहे. कृषी क्षेत्रामध्ये ए आय म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा बुद्धिमत्तेचा वापर करण्याची धोरणात्मक बाब या ठिकाणी शासनाच्या लक्षात आली आणि त्यावर या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी आपल्या बजेटमध्ये पाचशे कोटी रुपये या ए आयच्या प्रचार प्रसारासाठी आणि त्याचा वापर करण्यासाठी, शेतीमध्ये त्याचा अधिकाधिक वापर करण्यासाठी बजेटमध्ये या ठिकाणी प्रोव्हिजन केलेले आहे. गरज पडल्यास अधिकचा निधी या ठिकाणी सप्लिमेंटरी यादीमध्ये देता येईल अशा प्रकारची अशा प्रकारचं आश्वासन सुद्धा सन्माननीय अजितदादांनी या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा कोकण बोर्डानं बाजी मारली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यामध्ये विधी चिंदरकर नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के, ध्रुव तेंडुलकर नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून तालुक्यात अव्वल आले आहेत. यावेळी विद्यामंदिर हायस्कूलचे शिक्षकांनी तिचे पेढे भरवून स्वागत केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दरम्यान निकालानंतर विधी चिंदरकर हिने आपली प्रतिक्रिया दिली आहे.
खूप आनंद होत आहे. श शाळेने घेतलेले सर्व शिक्षक आणि शिक्षकांमुळे शक्य झालं आहे. आमची शाळेचे वेगवेगळे बॅचेस, वेगळे क्लास शाळेने घेतले ठेवले आणि सतत परीक्षा, वेगवेगळ्या प्रकारच्या सर्व परीक्षेमुळे हे यश संपादन झाले आहे. माझ्या शिक्षकांना आणि सर्व आईवडिलांचे मी आभार मानू इच्छितो आणि माझ्या शिक्षकांची इच्छा पूर्ण केली, त्याचप्रमाणे आनंद झालेला आहे मला. मला कुठलाही क्लास मी लावला नव्हता, त्यामुळे फक्त शिक शाळेच्या या शिक्ष शिकवलेल्या शिक्ष शिक्षकांनी सांगितलेल्या पद्धतीने अभ्यास केला, त्यामुळे फक्त शिक्षकांमुळे मला हे मार्क पडले आणि आनंद वाटत आहे.
काय बनायची इच्छा?
मला पुढे वैद्यकीय क्षेत्रात जायचं आहे, त्यासाठी नीटची तयारी करणार आहे.
मार्क्स बघून तर खूप आनंद झालेला होता. शिक्षकांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलेला, नेहमी मला सांगत होते की तू नक्की एवढ्यापर्यंत पोचशील, ते त्यांची जी पण इच्छा होती तीसुद्धा पूर्ण झाली. माझ्या आईबाबांनासुद्धा खूप आनंद झाला आहे. त्याच्यामुळे मला स्वतःवरसुद्धा खूप अभिमान वाटत आहे. आणि एवढी वर्षभर मेहनत केली होती, तब्येत बरी नसताना देखील अभ्यास करत होतो, परीक्षा खूप दिल्या आहेत, एक्स्ट्रा परीक्षा, एक्स्ट्रा पेपर सॉल्व केले आहेत. एवढी सगळी जी मेहनत घेतली त्याचं योग्य ते फळ आम्हाला आज मिळालं आहे. त्याच्यासाठी खूप छान वाटत आहे. आणि आमच्या शिक्षकांनी खूप आम्हाला मदत केली आहे, खूप आमच्यासाठी त्यांनी देखील रात्रंदिवस मेहनत घेतली आहे. त्यांच्यामुळे त्यांचेसुद्धा मी खूप आभार मानेन.
काय पुढे बनायची इच्छा?
मी आता ह्याच्यानंतर नीटसाठी तयारी करत आहे. मी मेडिकल क्षेत्रामध्ये करिअर करणार आहे.
एल पी इंग्लिश स्कूल खेडचा एस एस सी मार्च दोन हजार पंचवीसचा निकाल सत्त्याण्णव पूर्णांक एकसष्ट ला टक्के लागला असून प्रशालेत प्रथम येण्याचा मान हा वेदिका सागर खेडेकर हिने नव्वद पूर्णांक साठ टक्के गुण मिळवत मिळवला आहे. तर द्वितीय क्रमांक प्रांजळ प्रमोद भोसले हिने अठ्ठ्याऐंशी पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून मिळवला आहे. तृतीय क्रमांक अक्षरा चेतन घडशी शहाऐंशी पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेली आहे. एल पी इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक भगत, सर्व संस्थेचे संचालक, सर्व सदस्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी या शैक्षणिक संस्थेच्या कैलासवासी प्रभाकर गजानन कांबळे ज्ञानदीप विद्यामंदिर भडगाव या प्रशालेतील श्रेयस तांबे आणि अर्जित शिंदे यांनी शंभर टक्के गुण मिळवून राज्यात अव्वल येण्याचा बहुमान मिळवला आहे. तर अनन्या हेरमेट व कौस्तुभ मोरे यांनी नव्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून राज्यात तृतीय, हर्षवर्धन पाटील नव्याण्णव पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून राज्यात चौथा आला आहे. प्रथमेश भिडे, चैतन्य मोहिते व अश्का पाटणे अठ्ठ्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के गुण मिळवून प्रशालेत चौथे, तर ऋषिकेश शांतीलाल आव्हाड अठ्ठ्याण्णव पूर्णांक साठ टक्के गुण मिळवून प्रशालेत पाचवा आला आहे. एकूण पंचेचाळीस विद्यार्थ्यांपैकी छत्तीस विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवले आहेत. संस्कृत विषयात पंधरा विद्यार्थ्यांनी शंभरपैकी शंभर गुण मिळवले आहेत. तसेच वर्गातील सर्व विद्यार्थी विशेष योग्यता श्रेणी प्राप्त करून उत्तीर्ण झाले आहेत. या विद्यार्थ्यांना संस्थेचे सल्लागार आणि पुणे येथील तज्ज्ञ मार्गदर्शक श्रीरंग बापट, मुख्याध्यापक राजकुमार मगदूम, पर्यवेक्षक संतोष भोसले, वर्गशिक्षक संदेश जाधव, रागिणी जामकर, रामचंद्र भिंगारे आदी शिक्षकांनी मार्गदर्शन केले होते. विद्यार्थ्यांच्या या उज्ज्वल यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष डॉक्टर रमणलाल तलाठी, सरचिटणीस माधव पेठे, खजिनदार विनोद बेंडखळे, विश्वस्त व जनसंपर्क अधिकारी दीपक लड्ढा, ज्ञानदीप परिवारातील सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन आणि कौतुक केले आहे. श्री महालक्ष्मी प्रतिष्ठान साकाळे आयोजित खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं भव्य तालुकास्तरीय निमंत्रित मॅटवरील पासष्ट किलो वजनी गट कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस प्रथम पर्व संपन्न झाला. ही स्पर्धा महालक्ष्मी मंदिराच्या क्रीडा संकुलात खेळवण्यात आली. या स्पर्धेत खेड तालुक्यातील नावाजलेले संघ सहभागी झाले होते. गावाचे ज्येष्ठ नागरिक दीनानाथ वाडकर, पोलीस पाटील, महालक्ष्मी प्रतिष्ठान साकाळे मंडळाचे अध्यक्ष शंकर पार्टे तसेच गावातील मान्यवर यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी श्री महालक्ष्मी प्रतिष्ठान साकाळे आणि तरुण मित्र मंडळ यांनी विशेष मेहनत घेतली. या स्पर्धेसाठी लाभलेली स्पर्धा निरीक्षक दिलीप कारेकर, पंचप्रमुख विलास बेंद्रे, उल्हास शेलार, स्वप्नील बैकर, राजेश भागणे, दिनेश पंडुमळे, समीर शिंदे, विशाल फागे हे प्रमुख पंच म्हणून भूमिका यांनी बजावली. स्पर्धेत प्रथम विजेता संघ काळकाई भरणे ठरला असून या संघाला रोख रुपये पाच हजार व चषक, उपविजेता संघ जय हनुमान खेड संघास रोख रुपये तीन हजार व चषक, तृतीय विजेता संघ श्री महालक्ष्मी प्रतिष्ठान साकाळे ठरला. या संघास रोख रुपये दोन हजार आणि चषक अशी सांघिक बक्षिसे देण्यात आली व इतर अनेक वैयक्तिक बक्षिसांची देखील लयलूट करण्यात आली आहे.
पलपब पब्लिकेशन अहमदाबाद गुजरात या प्रख्यात संस्थेच्या पलपब सातारा समितीद्वारा आयोजित अजिंक्य साहित्य संगम राज्यस्तरीय साहित्य संमेलनामध्ये कवी, लेखक, समाजसेवक सुनील चिटणीस यांना त्यांचे साहित्य कार्य हे उत्कृष्टता, समर्पण आणि निष्ठेचे उत्तम उदाहरण आहे व समाज क्षेत्रात योगदान उल्लेखनीय आहे याची नोंद घेऊन त्यांना पलपब समाजभूषण पुरस्कार व सन्मानपत्र प्रदान करून नुकतेच गौरवण्यात आले. हा पुरस्कार लीना पाटील, कार्यकारी अधिकारी सुरेश शिंगटे, उद्घाटक रेखा दीक्षित आणि प्रदीप कांबळे प्रमुख पाहुणे अनिल बोधे अध्यक्ष यांच्या हस्ते देण्यात आले. Swarajya conference hall and lawns, Kodoli, जिल्हा सातारा येथे हा समारंभ संपन्न झाला. या सोहळ्याला अनेक ज्येष्ठ साहित्यिक तथा कवी, लेखक, साहित्यप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनील चिटणीस हे चांद्रसेनीय कायस्थ प्रभू समाज रत्नागिरी जिल्ह्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि त्या समाजाप्रती त्यांचे कार्यही उल्लेखनीय असेच आहे. समाजाच्या सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. रायगड जिल्ह्यातल्या पेण येथील जैन समाज हॉल येथे नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात कम्प्युटराइज्ड दृष्टी चाचणी, कम्प्युटराइज्ड नेत्र दबाव चाचणी, शुगर आणि बीपी चाचणी, मोतीबिंदू चाचणी, डायबिटीस रेटिनोपॅथी चाचणी, चष्म्याच्या नंबरची चाचणी करण्यात आली. शांतीलाल संघवी I institute Mumbai यांच्या माध्यमातून व बाफना फाउंडेशन यांच्या सहकार्यानं हे शिबिर यशस्वी झाले असून या शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. मोतीबिंदू आढळलेल्या पस्तीस पैकी पंचवीस रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यासाठी वडाळा येथे नेण्यासाठी वाहन सुविधा, राहणे, जेवण हे सर्व निःशुल्क असून पेण तालुक्यात यापुढे हे शिबिर ठिकठिकाणी घेण्यात येतील. त्याचा लाभ घेण्याचं आवाहन जितेंद्र जाधव यांनी केलं आहे. जितेंद्र जाधव, निकिता पाटील, अमेय म्हात्रे यांच्यासह शांतीलाल संघवी आय इन्स्टिट्यूटच्या कर्मचारी यांनी रुग्णांची तपासणी करण्यासाठी मेहनत घेतली. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी लीना बाफना, नितीन पाटील, दीपक शहा, अशोक जैन, रणजित बाफना, पत्रकार विजय मोकल यांनी नियोजन केले होते.
बाफना फाउंडेशन आणि शांतीलाल संघवी फाउंडेशनतर्फे हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्याच्यात कम्प्लीट I care म्हणजे कॅटरॅक्ट, रेटिना या सगळ्यांचा टेस्टिंग आणि त्यांची सर्जरी ही फ्री ऑफ कॉस्ट, निशुल्कपणे करण्याचा आमचा आमचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्यात पण बरेचसे जे गोरगरजू लोक आहेत त्यांना ही सेवा मिळावी म्हणून हा प्रयत्न चाललेला आहे. बाफना फाउंडेशनच्या वतीने पहिले पण असे बरेचसे कार्यक्रम झालेले आहेत आणि बरेच असे शा शारीरिक शिबिर, शारीरिक रोगतज्ञाचे शिबिर आपण बरेचसे घेतलेले आहेत. पण याच्या यामार्फत जे ज्यांचे मोतियाबिंदू मेन प्रॉब्लेम आहे आणि जे गरीब गोरगरीब आहे, ज्यांचा ऑपरेशन खर्च उठू शकत नाही, या माध्यमातून त्यांची सेवा करण्याचा आम्हाला एक संधी भेटली आणि त्या संधीचा आम्ही लाभ घेत आज हा कार्यक्रम राबवला आहे. आणि ह्यातर्फे आम्ही शांतीलाल संघवी I care इन्स्टिट्यूटचा आम्ही खूप खूप आभारी आहोत.
शांतीलाल संघवी I institute Mumbai आणि बाफना फाउंडेशन पेण रायगड यांच्या संयुक्त विद्यमाने आज या जैन हॉलमध्ये गरजू लोकांसाठी, म्हणजे गरजू नागरिकांसाठी डोळे तपासणी आणि मोतीबिंदू उपचार ह्याच्यावरती हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्यामुळे मी पहिले विशाल बापणा, जे बापणा फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत, त्यांना मी या ठिकाणी खूपच धन्यवाद देईन. कारण देवानी आई वडिलांच्या आशीर्वादाने, देवाच्या कृपाने आपल्याला डोळे मिळालेले आहेत, पण काही कारणास्तव या धावपळीच्या जगामध्ये आपण डोळ्यांची निगा राखत नाही आणि त्यामुळे डोळ्यांचे जे काही रोग किंवा काही उपद्रव हे आपल्याला अनुभवतात ते कमी व्हावेत म्हणून अशा प्रकारची शिक्षणाची खूप गरज आहे. आणि शांतीलाल संघवी इन्स्टिट्यूट, I institute आणि बापना फाउंडेशनने हा जो उपक्रम उपक्रम या ठिकाणी हा मेडिकल कॅम्प घेऊन लोकांसाठी जी सेवा उपलब्ध करून दिली आहे त्यासाठी खूप खूप त्यांचे आभार.
यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली, इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.